चला, आज आपण ना आता इंदोरच्या सराफा चौपाटीचा फेरफटका मारूया. आता रात्रीचे 9 वाजले होते आणि सगळीकडे फूड स्टॉल ऑलमोस्ट लागले होते. आणि इकडे ना पाणीपुरीला पाणी पताशे म्हणतात. कोणाकोणाला माहीत होतं मला कमेंट करा. आणि इथे ना एक गराडू जिलेबी पण मला पाहायला मिळाली. तर ती गराडू जिलेबी नक्की काय आहे हे पहा. भली मोठी अशी ही गराडू जिलेबी होती आणि आम्ही टेस्ट केली. तर आपली नेहमीची जिलेबी असते ना, त्यापेक्षा थोडी जरा जास्तच गोड वाटली, पण ओव्हरऑल क्रिस्पी आणि क्रंची छान अशी होती. आणि गराडू म्हणजे काय, तर आपलं रताळं असतं ना, किंवा अगदी मराठी भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर कोनफळ, जे हे बघा अशा पद्धतीचं असं जांभळट, तर त्यापासून ही जिलेबी बनवलेली होती. जिलेबी खाल्ल्यानंतर आम्ही बाकीचं पण बरंच फूड आयटम पाहत होतो. तर सगळीकडे ना मोमोज जास्त मला पाहायला मिळाले. मोमोज, डोसा, पाणीपुरी, त्यानंतर पावभाजी असे बरेच प्रकार होते. आणि स्पायरल पोटॅटो आहे ना, ते पण खूप ठिकाणी होते. तंदुरी चहापासून ते पानापर्यंत अगदी कुल्हड पिझ्झा असू द्यात किंवा चाट असू दे, जामून शॉट्स असू दे, बरेच प्रकार होते. म्हणजे कुठलं खावं आणि कुठलं नाही असंच आम्हाला झालं होतं. आम्ही सगळेच पदार्थ काही ट्राय करू शकलो नाही, पण जे आम्हाला वेगळे वाटले, जे याआधी कधी टेस्ट केलेले नव्हते, असे प्रकार आम्ही इथे टेस्ट केले. आणि ही सराफा चौपाटी ना रात्री 9 वाजता जी सुरू होते ना, ती मध्यरात्री 2 वाजेपर्यंत चालू असते. ही या चौपाटीची खासियत आहे. इथे एक माझ्या निदर्शनास आलं की इथे रबडीचे प्रकार जास्त खाल्ले जातात. रबडी मालपुआ, रबडी जिलेबी, रबडी गुलाबजामुन, इतकंच काय तर रबडी फालुदा देखील इथे होता. आणि इथे ना तंदूरचे आयटम पण होते, जसं की सोया चाप झाले, पनीर तंदुरी झाली, पण सगळं व्हेज होतं हां. इथे कुठेही तुम्हाला एकही पदार्थ नॉनव्हेजचा दिसणार नाही. अख्ख्या मार्केटमध्ये ना सगळे आयटम व्हेज होते, तुम्हाला इथे नॉनव्हेज कुठंही दिसणार नाही, अगदी प्युअर व्हेज. आणि चाटचे प्रकार तर अगणित होते. तर कॉर्न तर त्याच्यामध्ये मागे कसं राहील नाही का, कॉर्नचे पण बरेच प्रकार इथे होते.
हे जामून शॉर्ट्स बघूया.
आणि पुढे मागे जर तुम्ही कधी इंदोरला आलात ना, तर इथली प्रसिद्ध नेमा कुल्फी नक्की ट्राय करा. तशी जैन कुल्फी देखील होती, पण ती मी काही ट्राय केली नाही. मला ही नेमा कुल्फीच खूप आवडली. आणि तुम्ही गर्दी बघू शकता, वाट काढणं देखील मुश्किल झालं होतं. आणि माहिती नाही, प्रत्येकजण इथे एवढा जोरजोरात हॉर्न वाजवत होतं ना की त्यानेच मला खूप जास्त इरिटेट झालं. पण ठीक आहे, चला आपण काहीतरी वेगळं पाहायला आलो आहे, तर थोडंसं आपण सहन करून घेऊ शकतो. आणि तुम्ही पाहू शकता इथे रानमेवा देखील होता, चिंच, आवळे, कवट असे बरेच काय काय प्रकार होते. पण रात्रीची वेळ होती त्यामुळे मी काही घेतलं नाही. फ्रूट चाट देखील होता. अमोलला घ्यायचा होता, पण माहीत नाही नंतर तो पुढे कुठे निघून गेला, मग ते त्याचं खायचं राहून गेलं. आणि वेगळं काय मला इथं खायला किंवा प्यायला मिळालं जर तुम्ही म्हणाल ना, तर हे सराफा मार्केटमधलं कोकोनट क्रश. ह्या नारळाचं तुम्ही साईज बघा, खूप मोठ्या साईजचे हे नारळ होते. म्हणजे आपल्या नॉर्मल जे म्हणतो ना त्यापेक्षा जम्बो साईज होतं या नारळांचा. आणि त्यापासून हे कोकोनट क्रश बनवले होते, वेगवेगळे फ्लेवर होते त्याच्यामध्ये.
पण आम्ही त्यातला ना ओरिजिनल इंदोरी मलाई कोकोनट क्रश घेतला आणि तो खूपच म्हणजे अप्रतिम होता. तुम्ही जर कधी इंदोरला गेलात ना तर हे कोकोनट क्रश मिस करू नका, नक्की ट्राय करा. आणि मी जसं तुम्हाला पहिलेच म्हटलं ना की इथे सगळीकडे रबडी हा प्रकार मला दिसला प्रत्येक ह्याच्यावर. तर इथे बघा शाही रबडी बर्फ गोला, बर्फाच्या गोळ्यामध्ये देखील रबडी टाकली जाते. आणि मग आपले बाकीचे रेग्युलर प्रकार कोल्ड्रिंक, सँडविच असे बाकीचे बरेच व्हरायटी होती. खाण्याची तर इथे म्हणजे चंगळच आहे, पण किती हेल्दी आहे, किती हायजीन आहे हे नाही सांगू शकत मी. त्यामुळे आम्ही खूप जास्त इथलं ट्राय केलं नाही, जे वेगळं वाटलं ना असेच फक्त पदार्थ ट्राय केले. आणि हे जोशी दहीवडा हाऊस जे आहे ना तिथे बरेच खाण्याचे प्रकार होते नाश्त्याचे आणि प्रचंड अशी गर्दी होती. आता तरी गर्दी तुम्हाला कमी दिसली, पण या आधीचं आम्ही एकदा राऊंड मारून घेतला ना तेव्हा प्रचंड गर्दी होती. आणि व्हिडिओ पाहणाऱ्यांमध्ये जर कोणी इंदोरला जाऊन आलं असेल किंवा इंदोरला कोणी राहत असेल आणि तुमच्यापैकी कोणी जर जोशी दहीवडा हाऊसमधले पदार्थ ट्राय केले असतील तर ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा कसे आहेत टेस्टला. तर आम्ही आता इथे ना छोले कुलचे ट्राय करणार आहे.
आइए सर, बोलिए क्या लेंगे? बोलिए।
तर मस्त गरमागरम छोले कुलचे होते अगदी 100 रुपयामध्ये. ते रेटसुद्धा अगदी रिझनेबल आहे, फार काही जास्त नाही आहेत. तर हे जे मार्केट आहे ना हे संपता संपत नाही आणि इतके पदार्थ आहेत तिथे, इतके प्रकार आहेत की कुठलं घेऊ आणि कुठलं नको असं आपल्याला होतं. कुनाफा पण मला ट्राय करायचं होतं पण राहून गेलं. मग आम्ही बाकीचं फार काही घेतलं नाही, फक्त शेवटी पान घेतलं. इथे तुम्ही बघा दहीवडे पण किती छान लावलेले आहेत. पान घेतलं, पान खाल्लं आणि मग आम्ही रूमवर निघून गेलो. तर कसं वाटलं तुम्हाला इंदोरचं सराफा चौपाटी मला कमेंट करून नक्की कळवा. बघा अगदी चना जोर देखील होतं, कुठलाही पदार्थ नव्हता, सोडा देखील होता की नाही असं म्हणायला चान्सच नाही आहे. तुम्ही म्हणाल तो पदार्थ तिथे हजर होता. तर अशी होती आमची इंदोरची फूड सफारी. तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. आणि हो, आता उद्यापासून ना आपले रेग्युलर व्हिडिओ येतील रेसिपीजचे. तर नवरात्र सुरू होत आहेत, उपवासाचे पदार्थ असतील तर तुम्हाला कुठला उपवासाचा पदार्थ आपल्या चॅनलवर पाहायला आवडेल मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग आता पुन्हा भेटूया आपण उद्याच्या भागात एका उपवासाच्या रेसिपीसह. तोपर्यंत घरचं खा आणि स्वस्त रहा. बाय.